नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, मिटकरी Savita Vlogs माझं नाव चॅनलचं चेंज झालेलं आहे. कला आणि लेखनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. YouTube थोडीफार प्रमाणात मला जेवढी माहिती झालेली आहे तेवढी मी शेअर करणार आहे. ज्यांना कुणाला YouTube channel खोलायचं असेल त्यांनी शेवटपर्यंत नक्की ऐका. मी YouTubeच्या संदर्भात माहिती देणार नाही आहे, मला थोडीफार प्रमाणात द्यावी वाटते, कारण की मला दोघी चौघींनी विचारलं की ताई काय करायचं असतं आणि कसं करायचं असतं, तर त्याबद्दल मला जेवढं माहीत झालं आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. 3 महिन्यामध्ये मी जेवढं अनुभवलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करते. फक्त शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडलंच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आता मी थोड्या प्रमाणात माहिती चालू करते. YouTube चॅनलला तुमचं अकाउंट पहिल्यांदा खोलावं लागतं. तुमचं YouTubeवर जाऊन तुमचं अकाउंट पहिल्यांदा खोला. तुम्हाला कोणत्या नावाने YouTube channel खोलायचं आहे, कुकिंगचं खोलायचं आहे, टेलरिंगचं खोलायचं म्हणजे काही शिकवण्याबद्दल खोलायचं आहे, रांगोळीच्या डिझाईन्सबद्दल खोलायचं आहे, मेहंदीच्या क्लासेसबद्दल खोलायचं आहे, तुमच्या घरातले डेली ब्लॉग्स दाखवायचे असतील तर असं सुबक असं एक छानसं नाव ठेवा आणि नाव ठेवून तुमचं चॅनल हे ओपन करा. चॅनल ओपन झाल्याच्या नंतर हे विषय असं ठरवायचं की 365 दिवसांमध्ये आपल्याला 4000 तासांचा वॉच टाईम, म्हणजे एका वर्षात 4000 तासांचा वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर हे तुमचे पूर्ण झाले पाहिजेत 365 दिवसांमध्ये लाँग व्हिडिओसाठी, म्हणजे डेली ब्लॉगसाठी, लाँग व्हिडिओसाठी हे करावं लागणार आहे तुम्हाला. आणि दुसऱ्यांदा तुम्हाला YT studio हा ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यावा लागेल तुमचा. त्याच्यावर चॅनलची तुम्हाला पूर्णतः माहिती मिळत जात जाईल. तुमचं वॉच टाईम किती झालेला आहे, तुमचे व्ह्यूज किती झालेले आहेत, तुमचं सबस्क्रायबर किती झालेले आहेत, हे तुम्हाला YT स्टुडिओमधून तुम्हाला ह्याची माहिती मिळत जात जाईल. तिसरी गोष्ट, जर तुम्हाला समोर फ्रंटला यायचं नाही आणि तुम्हाला शॉर्ट्सच टाकायचे आहेत तर चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी 90 दिवसामध्ये तुम्हाला 1 मिलियन, 1000 मिलियन व्ह्यूज पाहिजेत असं आहे शॉर्ट्ससाठी. ते बहुतेक शक्य नाही आहे एवढे व्ह्यूज होणं, पण कुणी कुणी चांगल्या पद्धतीने जर केलं तर चांगलीच गोष्ट आहे. शेवट बघा, तुम्हाला जे काही ओपन करायचं ते तुम्ही स्वतः मनाने ठरवा आणि YouTube channel खोला, कारण की YouTube चॅनलला हा शून्य भांडवल गुंतवणूक आहे. आपल्याला कुठलाही धंदा, आपल्याला कुठलाही बिझनेस करायचं म्हटलं तरी सुरुवातीला 1000, 2000, 5000, 10,000 पासून तरी सुरुवात करावी लागते. तसं YouTube चॅनलला तसं नाही आहे. तुमचं स्वतःची स्किल दाखवायची आहे, तुम्ही प्रामाणिकपणाने मेहनत करायची आहे. डेली ब्लॉग्स टाकणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. ज्यांना पुढे जायचं आहे त्यांच्यासाठी म्हणते, माझे डेली ब्लॉग्स पडत नाही, मी खूप अजून मागे आहे, पण ज्यांना करायचं असेल त्यांनी पुरेपूर ह्याच्यामध्ये नक्की प्रयत्न करा आणि स्वतःचं YouTube channel खोला. कारण की एकदा तुमचं चॅनल मॉनिटाईज जर झालं तर तुम्हाला इन्कम यायला सुरुवात होते आणि वरून इन्कम एकदा सुरू झालं की तुमचा हळूहळू पुढे जायला ग्रोथ सुरुवात होते. आणि तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर सर्च करा YouTubeला की YouTubeविषयी माहिती पाहिजे असेल तर सर्च करा. ज्यांचे जास्त फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांची माहिती ऐकून तुम्ही YouTubeचं चॅनल स्वतःचं खोला आणि पुढे जा. कारण की बहीण भावंडांना माझ्या हेच सांगायचं आहे की जेवढं तुम्ही स्वतःला गुंतवून ठेवशाल आणि जेवढं तुम्ही स्वतःला प्रेझेंट करशाल, कोणत्याही शून्यातून कोणत्याही गोष्टी पुढे नेशाल, तेवढं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्हाला माध्यम हे कोणत्या पद्धतीने सादर करायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमच्या बोलण्यातून, तुमच्या कलेतून, तुमच्या स्वयंपाकाच्या गोष्टीतून, तुमच्या दिवसाच्या रुटीनमधून, तुमचे रांगोळी, मेहंदी काय येत असेल तुमच्या नवीन नवीन कलांमधून ते तुम्हाला सादर करायचं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही त्यामध्ये खरंच मनापासून इन्व्हॉल्व व्हा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचा इन्कम सोर्स घरी बसल्या बसल्या तुम्ही चालू करू शकता. गृहिणींना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही हे गोष्टी जरा मनावर घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करा. तिसरी गोष्ट असं आहे की चॅनल जेव्हा मॉनिटाईज करायचं असेल तेव्हा तुम्हाला स्वतः YT स्टुडिओकडून कळेल तुम्हाला की तुमचे एवढ्या एवढ्या गोष्टी झालेल्या आहेत. तेव्हा तुम्ही स्वतःहून गुगलला मेसेज करायचा, गुगल तुम्हाला पिन पाठवतो आणि पिन पाठवल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे सबमिट फॉर्म करायचा आणि तुम्हाला नंतर मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू कळेल, त्याच्यावरच YT स्टुडिओवरच कळतील. विषय घेताना छान विषय घेत जात जा. मला अजून एवढं माहीत नाही आहे. काही काही जणांचं मी YouTube म्हणजे चॅनल असे आहेत नवीन, जुने पण आहेत की तुमचा कंटेंट चांगला ठेवला पाहिजे, तुमचं काय म्हणतात त्याला, फोकस तुम्ही एकदम छान दिसला पाहिजेत सगळ्या. पण मला असं कधी कधी वाटतं की ह्या गोष्टी मॅटर करत नाहीत. तुमच्यामध्ये जर कोणतीही स्किल जर असेल तर तुम्ही कोणत्याही रूपाने प्रेझेंट जरी झालात तरी तुम्हाला हे यश मिळतंच. कारण की ग्रामीण भागातल्या पूनम तुपे ज्या आहेत, राधा भालेराव आहेत, परत अजून धनगरी जीवन आहे, त्यांचे मी पाहते तर त्या बिचाऱ्या सर्वसाधारण असतात, काही नसतं त्यांच्याकडे, सर्व सिंपल राहून त्या स्वतःला जे आहे ते YouTubeवर टाकतात तरी त्यांना पैसे मिळतात. सूरज चव्हाण आहे, बिग बॉसमध्ये गेल्या वर्षी मराठी बिग बॉसमध्ये आले होते ते, जसे आहेत तसे दाखवतात. तर माझं काय म्हणणं आहे की तुम्ही फक्त स्वतःला प्राधान्य देऊन पुढे या, मीडिया YouTubeवर या आणि स्वतः फोकस करा आणि पुढे जा. हळूहळू तुम्ही शिकत जाशाल आणि शिकत शिकत गेल्याच्या नंतर आपोआप तुमचे सबस्क्रायबर पण वाढतील आणि चॅनल मॉनिटाईज व्हायला वेळ पण लागणार नाही. त्यामुळे आणि हार मानायची नाही, कारण की गृहिणींना असं वाटतं अरे माझे सबस्क्रायबर, मला पण होत होतं तसं की सबस्क्रायबर वाढत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. काय असतं त्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. डेली ब्लॉग्स पडले, आपण समोर निदर्शनात सतत जर येत गेलो तर म्हणजे कसं सबस्क्रायबर वाढायला पण वेळ लागत नाही आणि आपलं हे पाहिजे, काय म्हणतात त्याला, मनापासून कोणत्याही गोष्टी केल्या तर दुसरं काम न करता ह्याच्याकडे जर फोकस केला तर खूप काही पुढे जाशाल तुम्ही. तर माझ्या बहीण भावंडांना एवढंच सांगायचं आहे की ज्यांना कुणाला इच्छा असेल तर त्यांनी खरंच नक्की चांगल्या पद्धतीचं अश्लील चाळे न करता चांगल्या पद्धतीने प्रेझेंट व्हा, स्वतःला व्यक्त व्हा, स्वतःचा इन्कम सोर्स यूट्यूबमार्फत वाढवायचा प्रयत्न करा आणि पुढे जा. आणि पुढे गेल्याच्या नंतर स्वतःला अजून तुमचा स्टॅमिना वाढतो आणि स्वतःला एक उत्साह येतो. तुमचा दिवसाचा एक जरी सबस्क्रायबर वाढला तरी तुम्हाला त्यातून जो मिळणारा आनंद असतो तो वेगळा असतो. हे माझ्या 3 महिन्याच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगते. त्यामुळे मी जे सांगते त्याच्यावर नक्की फोकस करा, पुढे जा आणि सगळ्यांना घेऊन पुढे चला. यश हे आपोआप मिळतंच. आवडलं असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण बोलताना प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हा नक्की बोलत जात जा. हळूहळू तुम्हाला माहिती होत जाईल, पण तुम्ही आधी चॅनल तरी ओपन करा. ज्यांना कुणाला इच्छा असेल त्यांनी नक्की चांगल्या पद्धतीने चॅनल ओपन करा, स्वतःला पुढे आणा आणि 2 पैसे मिळवा, हीच विनंती माझी सगळ्यांना. माझा हा विषय जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या पण चॅनलला, कारण की कसं असतं, एक एक सबस्क्रायबर मिळणं खूप गरजेचं असतं. आणि मला पण 365 दिवसामध्ये करायचं आहे माझं. आता 3 महिने 90 दिवस झालेले आहेत माझ्या ह्याला. जेवढं पाहिजे तेवढं यश नाही, कारण की माझी कन्सिस्टन्सी नाही आहे चॅनलला. तरी मी आता इथून पुढे व्यवस्थितरित्या प्रयत्न करीन. मला व्हिडिओ पण असं कट वगैरे करून काय म्हणतात त्याला नाही येत, मला पण एवढं व्यवस्थित करता येत नाही, पण प्रयत्न चालू आहेत, हळूहळू शिकेन. आणि शिकण्यासाठी पण वेळ पण पाहिजे ना, तसं वेळ भेटत नाही. त्यामुळे प्रयत्न करा, पुढे जा, 2 पैसे स्वतः कमवा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.